तालुक्यातील पांगरी येथे सोमवार दिनांक बारा जून रोजी समर्थ कृषी सेवा केंद्राचे सुप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख व कारवाडी येथील स्वामी समर्थ केंद्राचे संतोष जाधव यांच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. त्यानंतर या ठिकाणी भव्य असा शेतकरी मेळावा पार पडला. यावेळी नाशिक जिल्ह्यात येत्या तेरा जून सायंकाळी नंतर पावसाचे आगमन होणार असून सोळा जून पर्यंत भरपूर पाऊस पडणार असल्याचा अंदाज या मेळाव्यात हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी व्यक्त केला. तालुक्यातील पांगरी येथील सचिन दळवी यांच्या समर्थ कृषी सेवा केंद्र या नवीन फर्मचा सोमवार दिनांक बारा जून रोजी भव्य उद्घाटन समारंभ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख व कारवाडी येथील स्वामी समर्थ सेवा केंद्राचे संतोष जाधव यांच्या हस्ते या फर्मचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला.
आज आमचे मित्र सचिन शिवाजी दळवी यांचे समर्थ कृषी सेवा केंद्र पांगरी इथे आज उद्घाटनाचा समारंभ आहे. तर त्यानिमित्ताने आपले हवामान तज्ज्ञ श्री पंजाबराव डख साहेब, त्या तसेच आपले संतोष भाऊ जाधव हे देखील उपस्थित राहणार आहे. आणि आपल्या परिसरामध्ये खूप दूरवरून शेतकऱ्यांना खतं, बी बियाणे वगैरे हे दूरवरून घ्यायला जायला लागायचे, तर ते आता इथं आपल्या जवळच पांगरी परिसरामध्ये उपलब्ध आहे. तर त्यानिमित्ताने सर्व शेतकऱ्यांनी या दुकानाच्या बी बियाणांचा इथून पुरवठा एकदम सुरळीत होईल याची.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांगरी या गावात समर्थ कृषी सेवा केंद्र या समर्थ कृषी सेवा केंद्राची आज आज उद्घाटन समारंभ आणि त्यानिमित्तानं श्री संतोष भाऊ जाधव यांची प्रमुख उपस्थिती, माननीय पंजाबराव डख यांची उपस्थिती आणि या उपस्थितीतून आज हा उद्घाटन समारंभ होणार आहे. तालुक्यातील सिन्नर ता सिन्नर तालुक्यातील पंचक्रोशी या गावामध्ये भव्य दिव्य असं हे कृषी सेवा केंद्र, समर्थ कृषी सेवा केंद्र याची महत्त्वपूर्ण गरज आणि त्या गरजेतून अनेक शेतकऱ्यांना अनेकसा असा फायदा होणार आहे. तरी त्यानिमित्तानं या आज सगळ्या उपस्थित मान्यवरांच्या माध्यमातून सचिन भाऊ दळवी यांना खूप खूप शुभेच्छा.
आज आमच्या पांगरी गावामध्ये समर्थ कृषी सेवा केंद्र पांगरी या सुरू होत आहे. त्याचं उद्घाटन हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख साहेब आणि स्वामी समर्थ केंद्राचे शहा कारवाडीचे गुरु गुरुमाऊली यांच्या हस्ते आज उद्घाटन होत आहे. आणि आज खरोखर पांगरी गावामध्ये किंवा पांगरी परिसराला जे खरोखर ज्याची गरज होती त्या खतं आणि बी बियाण्याची, ती गरज या दळवी कुटुंबांनी दळवी कुटुंबाच्यांनी ती साध्य होत आहे. त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीनं, गावच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच भरभराट होत राहो हीच सर्वांच्या वतीनं मी त्या.
श्री स्वामी समर्थ. समर्थ कृषीच्या उद्घाटनाला आपण सर्वच उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार आहेत. आणि इतक्यातच पंजाब डख साहेबांनी आपल्या शेतकऱ्यांना एक सांगितलं आणि दिलासा पण आपल्याला त्या माध्यमातून मिळत असतो. पण तत्पूर्वी ह्या सर्वच परिवाराला समर्थ कृषी ॲग्रोला स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने आणि माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
समर्थ कृषी सेवा केंद्र पांगरी या ठिकाणी या कृषी केंद्राचं भव्य दालनाचं उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी मला इतक्या दुरून बोलिलं तर या कृषी केंद्राला माझ्याकडून पंजाब डखकडून आभाळ भरून ढग भरून शुभेच्छा देतो. तसेच या ठिकाणी आल्याच्या नंतर इथं सर्व शेतकरी जमले होते, तर सर्व शेतकऱ्याला नेमकं आता पाऊसची चाहूल लागली आहे, तर त्यांना देखील मी अंदाज सांगतो की आज आहे बारा जून. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो बारा जूनला तुमच्या ह्या पांगरी भागामध्ये म्हणजे तेरा जून आणि चौदा जून आणि पंधरा जूनला तीन दिवस म्हणजे तुमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. खूप काही मोठा नाही पण पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो काय झालं, राज्यामध्ये Monsoon चं आगमन, टी व्हीमध्ये बातमी देखील आलेली आहे की आगमन झालं, पण काय झालं, हे आगमन झाल्याच्या नंतर एक चक्रीवादळ तयार झालेलं आहे अरबी समुद्रामध्ये. आणि तुम्हाला एक माहिती असं म्हणून सांगतो, दोन हजार एकोणीसला अशी परिस्थिती झाली होती, Monsoon आला होता केरळवर, केरळवर आल्याच्या नंतर गोव्यापर्यंत आल्याच्या नंतर अरबी समुद्रामध्ये एक चक्रीवादळ तयार झालं. आणि चक्रीवादळ काय करतं की ते मा दोन हजार एकोणीसचं चक्रीवादळ ओमानकडे गेलं होतं, पण हे चक्रीवादळ आता गुजरातकडे जाऊन जाणार आहे. पण ते चक्रीवादळ जात असताना काय करतं, आपल्या Monsoon मध्ये जे बाष्प असतं, सोप्या भाषेत सांगतो ते आभाळ, ते आभाळाला काय करतं त्याच्यासोबत घेऊन जातं. त्याच्यामुळं या वर्षीचं म्हणजे आता जे Monsoon आलेला आहे तो पाऊस फक्त आता कोकणपट्टी म्हणजे कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रातच पडणार आहे, स म्हणजे फारसं महाराष्ट्रामध्ये जास्त जाणार नाही. पण तुम्हाला एक जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो, कोल्हापूर एक जिल्ह्याला चांगला पाऊस राहील, रायगडला, रत्नागिरीला, सांगलीला, साताऱ्याला, पुणे जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर जुन्नरला, ओझर, तसेच नाशिक नाशिक आणि इकडं मालेगाव तिथपर्यंत हा Monsoon चा पाऊस जाणार आहे. त्याच्यात थोडा पुढं जाईल, नगरच्या थोडा पुढं जाईल, पण तो एवढा काही मोठा सक्रिय नसणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी पेरणी करत असताना थोडं काळजी घ्यायची, कारण की जर शेतात पेरणी करायची असेल तर जमिनीमध्ये एकीत ओल गेल्याच्या नंतरच तुम्ही पेरणीची तयारी करा, नसता काय करा पेरणीची तयारी करू नका. कारण की याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो, मग हे हे चक्रीवादळ ज्यावेळेस समजा गुजरातला जाईल आणि तिथं शांत झाल्याच्या नंतर परत पुन्हा आणखीन एक दुसरी प्रणाली तयार व्हायला दहा दिवस लागतात. मग तुम्हाला एक सांगू इच्छितो, त्याच्यानंतर बावीस जूनपासून परत राज्यामध्ये परत Monsoon सक्रिय होणार आहे आणि त्याच्यानंतर मग तो चांगला सक्रिय झाल्याच्यानंतर तीस तारखेच्या आपल्या महाराष्ट्राच्या तीस जूनच्या पे पेरण्या होते, म्हणून असा एक अंदाज आहे.
त्यानंतर या ठिकाणी भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याच्या व्यासपीठावर तालुका कृषी अधिकारी नंदकिशोर अहिरे, भगवान जाधव, शिवाजी दळवी, संदीप दळवी, सचिन दळवी, रमेश पांगारकर, रामभाऊ जाधव, राजेंद्र बडगुजर, शिवाजी पाटील, संतोष काळे, कल्पेश पटेल, संतोष ललवानी, विजय खैरनार, राजेंद्र देशमुख आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना येत्या सत्तावीस जून ते एक जुलैपर्यंत भरपूर पाऊस महाराष्ट्रात पडणार असल्याचे सांगितले. सर्वत्र पाणीच पाणी होणार असल्याने शेतकऱ्यांना पाणी काढून देण्यासाठी शेतात चर खोदावे लागणार असल्याचा अंदाज व्यक्त केला. तसेच लिनिमोचा प्रभाव डिसेंबर महिन्यात होत असल्याने महाराष्ट्रात जून महिन्यात पेरणी काळात आणि पुढे जुलै ऑगस्टमध्ये भरपूर पाऊस पडणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून न जाता एक विधभर म्हणजेच बावीस इंच ओल तयार झाल्यावरच पेरणी करावे असा सल्ला दिला. तसेच शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज निसर्ग आणि पशु पक्षी प्राणी यांच्याकडून कसा बांधावा याबाबत माहिती दिली. पंजाबराव डख यांनी शेतकरी मेळाव्याचे आयोजक सचिन दळवी यांच्या समर्थ कृषी सेवा केंद्रास शुभेच्छा दिल्या. या शेतकरी मेळाव्यास संजय पिराजी लोंढे, संजय कारभारी पवार या उत्कृष्ट शेतकऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास बाळासाहेब पगार, आत्माराम पगार, रंभाजी पगार, केदू नाना पगार, कृष्णा घुमरे, संजय वारुळे आदींसह महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. सचिन दळवी, संदीप दळवी यांच्या समर्थ कृषी सेवा केंद्रास मान्यवरांसह ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आत्ताच ज्या स्वामी समर्थ सेवा केंद्राचं उद्घाटन झालं, चार वर्षापूर्वी एक छोटंसं रोपटं या पांगरी गावामध्ये एका भाडेतत्वावरती छोटीशी जागा घेऊन सचिन दळवी या माझ्या मित्रानं, सोयरा आहे तसा तो माझा, <laughs> पण सोयरा म्हटलं का मित्र होतो, त्याच्यामध्ये वयाची काही अट राहत नाही. तर सचिनना हे एक चार वर्षापूर्वी हे छोटंसं शेतकऱ्यांची सेवा करण्याचं काम सुरू केलं आणि त्याचा स्वभाव सचिनचा आपण सर्वजण जे त्याच्या दुकानामध्ये जात आहे ते सर्वजण आपण त्याचा स्वभाव जाणताच. तरी पण मी एक विशेष एक सर्वांसाठी पुन्हा एकदा त्याच्या स्वभावाची कल्पना देतो.
त्याचा स्वभाव हा असा आहे की तसं वास्तविक पाहता कृषी सेवा केंद्र म्हणलं का खूप उधारी होते आणि उधारीमध्ये व्यवसाय करू नये असा शिवाजी बाबांचा आदेश होता, कारण उधारी झाली की धंदा बुडायला वेळ लागत नाही. आणि म्हणून सचिननं बऱ्याच वेळा प्रयत्न केला, पण तरी पण शेवटी शेतकरी खिशात पैसा असतोच असं नाही, परंतु सचिननं कधीही कोणाला परत पाठवलं नाही. फक्त लवकरात लवकर तू पैसे दे अशा विचारानं सचिननं या सर्व शेतकऱ्यांची सेवा करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये त्याला त्यालाही यश आलं. आणि बोलता बोलता चार वर्षामध्ये भव्य दिव्य असं कृषी सेवा केंद्राचं दालन त्या ठिकाणी त्यांनी उभं केलं. त्याची त्या कुटुंबाची तसं वास्तविक आता शेतीवरती पण फार निष्ठा आहे. स्वतःची शेती करत असताना त्यातून जो त्यांचा अनुभव आहे तोच अनुभव त्यांनी इतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा ह्या कृषी सेवा कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून दिला. प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आहेच, परंतु ते ज्ञान भगवंत कोणाच्या तरी मुखातून ते सर्व जगासाठी वितरित करतो. जसं भगवान श्रीकृष्णानं उद्धवाच्या निमित्तानं किंवा अर्जुनाच्या निमित्तानं गीता सांगितली, माऊली ज्ञानेश्वरांनी गीता ज्ञानेश्वरी सांगितली, परंतु वय फक्त सोळा वर्ष होतं. म्हणजे सोळा वर्षाचं वय असताना सुद्धा परमेश्वरांना माऊलीच्या मुखातून सर्व समाजाच्या हिताचं ज्ञान दिलं.
श्री स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र या ठिकाणी इथं जमलेले सगळे गावातले पंचकृषीतून आलेले सर्व शेतकरी, प्रगतशील शेतकरी, तरुण शेतकरी, तसेच महिला आणि पाहुणे मंडळी सर्वांच्या मते या ठिकाणी त्या एवढ्या मोठ्या भव्य दालनाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि या कृषी केंद्राला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि परत सचिन भाऊ दळ दळवी आणि दळवी परिवार परिवारांनी तुमची आणि माझी भेट घालून दिली त्याबद्दल परत एकदा त्यांना धन्यवाद देतो आणि विषयाकडे होतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर व्यक्ती, इथं जमलेले माझे प्रगतशील शेतकरी, तरुण शेतकरी, वयोवृद्ध महिला, आजूबाजूच्या गावून आलेले सर्व शेतकरी, कंपनीचे स्टॉल, केंद्र केंद्राचे संचालक व तसे कृषी केंद्राचे संचालक, सर्वांना मी नमस्कार करून माहितीकडे वळतो. वेळ खूप झालेला आहे तर विषयाकडे वळतो. सुरुवातीला परत एकदा या कृषी केंद्राला परत एकदा या कृषी केंद्राला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि अंदाज सांगतो. पाऊस पाहिजे का तुम्हाला? तुम्ही म्हटलं तर लगेच सांगतो कधी येणार आहे. आज आहे बारा जून, उद्या तेरा, म्हणजे उद्या तेरा तारखेला दहा वाजता खूप आभाळ येणार आहे, पण रात्रीपर्यंत इथं पाणी साचणार आहे, इतका पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर तेरा जून चौदा जून दोन दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. तुमच्यापेक्षा नाशिक जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये Monsoon चं आगमन झालंय, पण हे आगमन झाल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हा पाऊस सगळ्या राज्यभर पाऊस पाऊस पडणार नाही. कारण की तुम्हाला एक माहीत असं सांगतो की हे आगमन झाल्याच्या नंतर एक समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार झालेलं आहे आणि त्या चक्रीवादळामुळे काय होणार आहे की ते चक्रीवादळ काय करतं की बाष्प सोबत घेऊन जातं. म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो, दिनांक तेरा जून, चौदा जून आणि पंधरा आणि सोळा जूनपर्यंत तुमच्यामध्ये पाऊस कसा पडणार आहे. तुमच्या नाशिक मालेगाव नाशिक मालेगाव तसेच जुन्नर, ओझर, पुणे, सातारा, सातारा, कोल्हापूर, कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा Monsoon चा पाऊस पडणार आहे. आणि त्याच्या पलीकडे मराठवाड्याकडं थोड्याफार प्रमाणात जाणार आहे, पण जास्त पाऊस तुमच्या भागामध्ये हे Monsoon चा असणार आहे. कशामुळं तर फक्त चक्रीवादळ नसतं तर हे सगळा पाऊस महाराष्ट्राकडे गेला असता. पण चक्रीवादळ काय करतं तुम्हाला एक माहीत असं सांगतो, चक्रीवादळ स्वतः भोवती फिरत फिरत हे जमलेलं बाष्प ते सोबत घेऊन जातं. पण हे चक्रीवादळ सोळा तारखेला गुजरातच्या किनाऱ्यावर धडकणार आहे. त्याच्यानंतर ते जमिनीवर गेल्याच्या नंतर त्याच्यानंतर अठरापासून परत राज्यामध्ये पावसाचं वातावरण तयार होणार आहे. पण एक असं एक माहीत असं म्हणून सांगतो, पण ज्या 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 वर्षी Monsoon केरळमध्ये आल्याच्या नंतर चक्रीवादळ अरबी समुद्रात झालं त्या वर्षी महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस पडतो. म्हणून हे तुम्हाला एक सांगायचं आहे. म्हणजे तुम्ही बघा, दोन हजार पंधराला दोन हजार एकोणीसला असाच Monsoon केरळमध्ये आला होता आणि एक चक्रीवादळ झालं तयार झालं होतं आणि चक्रीवादळ ते ओमानकडे गेलं होतं. पण त्या वर्षी पुन्हा काय होतं, मग ज्या ज्या वर्षी म्हणजे अरबी समुद्रात चक्रीवादळ तयार झालं मग त्या वर्षी पूर्वेकडून खूप पाऊस येतो आणि सगळ्या महाराष्ट्रात पाणी पाणी होतं. म्हणून ही एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी. तर अंदाज व्यक्त करत असताना सांगू इच्छितो, आता म्हणजे महाराष्ट्रामध्ये तेरा जून, चौदा जून आणि पंधरा जूनपर्यंत फक्त कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागात पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर मराठवाडा आणि विदर्भामध्ये मध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, तिकडे काही मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर बावीस जूनपासून सगळ्या महाराष्ट्रामध्ये परत वातावरण तयार सुरू होणार आहे. त्याच्यानंतर सत्तावीस जून ते एक जुलैपर्यंत राज्यामध्ये परत Monsoon चा पाऊस येणार आहे, Monsoon सक्रिय होणार आहे, पण ते पाऊस मुंबईकडून येणार नाही, ते पाऊस येणार आहे पूर्वेकडून, म्हणजे नागपूर तेलंगणाकडून तिकडून आगमन होणार आहे. आणि ते पाऊस आल्याच्या नंतर सगळ्या महाराष्ट्रात पाणी होणार आहे आणि सगळ्याची पेरणी लागणार आहे. आणि हे अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. तर हा झाला फक्त पंधरा दिवसाचा अंदाज. पण ते अंदाज व्यक्त करत असताना काय झालं, दोन महिन्यापासून टीव्ही मध्ये एक बातमी फिरते की दोन दोन हजार तेवीस मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडणार आहे असं सगळे सांगत आहे. तर माझं म्हणणं एक आहे, मग हे दुष्काळ पडणार आहे तर त्याचं कारण त्यांनी सांगायला पाहिजे. तर तुम्हाला एक माहिती असं सांगतो, जसा माझ्या अभ्यासानुसार जसा दोन हजार बावीसला पाऊस पडला तसा तेवीसला पडणार आहे, म्हणून ही एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पण इतर संस्थांनी काय केलं, दुष्काळ पडणार आहे सांगता, मग त्याचं कारण सांगतो, ते म्हणतात एल निनो उद्भवला म्हणून दुष्काळ पडणार आहे. मग माझं म्हणणं एल निनो हे नेमकं काय आहे आपल्या शेतकऱ्याला सांगा ना, तर कोणी सांगायला तयार नाही. मग आपल्याला इतका अभ्यासाने या अभ्यासाचा कुठंतरी उपयोग व्हावा म्हणून मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, एल निनो आणि ला निना. एल निनो हा मुळातच स्पॅनिश भाषेतील शब्द आहे. या एल निनोचं मराठीतून नाव होतं बाळ येशू. बाळ येशू हे नाव कशामुळे दिलं असं, कारण की एल निनो डिसेंबरमध्ये त्या समुद्रामध्ये उद्भवतो, त्याच्यामुळे नाव दिलं एल निनो. आणि डिसेंबरमध्ये बाळ येशूचा जन्म झालेला आहे, त्याच्यामुळे नाव दिलं एल निनो. म्हणजे ज्या ज्या वर्षी एल निनो उद्भवतो ना त्या वर्षी आपल्या देशामध्ये सगळ्या देशामध्ये दुष्काळ पडणार असं त्या सगळ्या संस्था म्हणतात. आता तुम्हाला एक माहिती असं सांगतो, एल निनो आणि ला निना हे कोणाचे नावं नाही, घटना नाही, तर आलटून पालटून सुरू राहणाऱ्या दीर्घावधीच्या समुद्रातील प्रक्रिया आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दक्षिण अमेरिकेमध्ये पेरू देश आहे, पेरू देशाच्या किनाऱ्याच्या पश्चिमेला प्रशांत महासागर आहे. त्या प्रशांत महासागराचं काय होतं, त्या समुद्राचं पाणी डिसेंबर महिन्यामध्ये अर्ध्या अंशानं गरम होत जातं. जेव्हा समुद्राचं पाणी अर्ध्या अंशानं गरम झालं ना, सौम्य एल निनो निर्माण झालं जाहीर केलं जातं आणि सगळ्या जगामध्ये दुष्काळ पडणार असं त्या संस्था म्हणतात. पण हे समुद्राचं पाणी कधी गरम होतं? डिसेंबर महिन्यामध्ये. आणि डिसेंबरमध्ये तुम्हाला एक माहिती असं सांगतो, आपल्याकडे थंडी असते. आणि तुम्हाला एक माहिती असं सांगतो, आपले इंग्रजी महिने कधी सुरू होता? जानेवारीला. आपल्याकडे पाऊस कधी यायला? जून मध्ये. आणि एल निनो कधी उद्भवणार आहे? डिसेंबरमध्ये. मग ज्यावेळेस एल निनो उद्भवणार आहे ना त्याच्या आधी आपला पाऊसच निघून चालला. म्हणून म्हणतो एल निनो असो नसो, आपल्या महाराष्ट्राला दोन समुद्र आहे, एक अरबी समुद्र आणि बंगालच्या खाडीचा समुद्र. अरबी समुद्रातला जरी पाऊस नाही आला ना, तुम्ही काय करा, वहीमध्ये एक लिहून ठेवा, पूर्व दिशा कोणती घेते ना, अरबी समुद्रातला जरी पाऊस नाही आला आणि तुमची पेरणी सोयाबीनची नाही झाली, परत नाराज व्हायचं नाही. तुम्हाला एक माहीत असं सांगतो, एक वीस सप्टेंबर एक कॅलेंडरमध्ये एक तारीख लिहून ठेवायची. वीस सप्टेंबरला काय होतं, हे निसर्गाला शेवटी काळजी आहे. निसर्ग काय करतो, वीस सप्टेंबरला दरवर्षी विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या तिथं एक चक्रीवादळ तिथं तयार होणार आणि ते पाऊस आपल्याकडे येणार आणि त्या आपल्या सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडणार. हे कारण वहीमध्ये लिहून ठेवा. म्हणून म्हणतो एलिनो असं येणार असो, आपल्या महाराष्ट्रात दर आपल्या महाराष्ट्रामध्ये दरवर्षी सात जूनला पाऊस येणार, येतो तो येतो, हे लक्षात घ्यायचं. पण या संस्था काय करतात, शेतकऱ्यांना थोडं घाबरण्याचा प्रयत्न करतात. म्हणून म्हणतो शेतकऱ्यांना घाबरू नका. जसा दोन हजार बावीसला पाऊस पडला त्या स्वरूपाचा तेवीसला पडणार आहे, म्हणून हे तुम्हाला सांगू इच्छितो. आता दोन हजार तेवीसचा अंदाज देतो. दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे मी खूप दिवसापासून अंदाज दिला होता, आठ जूनला Monsoon चं नुसतं आगमन होणार आहे, सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडणार नाही. बावीस जूनपर्यंत सगळ्या महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे आणि सत्तावीस अठ्ठावीस जूनला तुम्ही सगळे शेतकरी सोयाबीन पेरलेली दिसतील असा अंदाज दिला होता. त्याच्यानंतर जूनपेक्षा जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार आहे, ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि दोन हजार तेवीसमध्ये थंडी कधी येणार आहे तर थंडीचा देखील अंदाज लक्षात घ्या. दोन हजार तेवीसमध्ये थंडी सव्वीस ऑक्टोबरला येणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्या. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये दीपावली नोव्हेंबरमध्ये, तर या वर्षी दीपावलीमध्ये देखील पाऊस येणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्या. हा झाला दोन हजार तेवीस पर्यंत अंदाज. दोन हजार पस्तीस पर्यंत पाऊस सांगायचा का, ते सुद्धा रेडी करून ठेवलेलं आहे. म्हणजे इतका अभ्यास केलाय की दोन हजार पस्तीस पर्यंत कसा पाऊस पडणार आहे, मी जर तुम्हाला सांगत बसलो तर तुम्हाला रात्रभर झोपच येणार नाही. म्हणून म्हणतो भविष्यामध्ये तुम्हाला आता काय करावं लागणार आहे, शेतामध्ये चर करावं लागणार आहे. चर कशामुळं, पाऊस इतका वाढला इतका वाढला, मग पाऊस पडल्यामुळे आपल्या शेतामध्ये पाणी साचायलंय आणि पाणी साचल्याच्या नंतर शेतकऱ्याचं नुकसान व्हायलंय, त्याच्यामुळे भविष्यामध्ये चर करावं लागते. चर करा आणि जमिनीचे नियोजन करा.
चे अतिशय सुंदर सूत्रसंचालन केलेले विठ्ठल सर यांचा एक सत्कार बंडू दळवी, सचिन दळवीने करावा. आणि त्यानंतर आपले आजचे अध्यक्ष पंजाबराव डख साहेब, संतोष भाऊ इथे आले कार्यक्रमासाठी, यांचा आभार. आणि स- सर्व मान्यवर कंपनीचे अधिकारी व आपले शेतकरी वर्ग सर्वांचे मनापासून आभार.